गाईज, भर हळदीत पाऊस आलेला आहे.
कलंक नहीं इश्क है काजल पिया.
काडी बघा ना, एक काडी इथे.
पीठाने देवाच्या ओवर नीली वरनीला कापुराचा पाया देवाने ओवर नीला ओवर नीला.
आई आई आई.
उठा तुम्ही घरचे देवा अंगोळ्या डोकं टाका. लावणी देवा होसान बसा.
आता मेकअप करायचं तुला.
गंगा पिपल्या टपटानी उठा तुम्ही गाव देवा अंगोल्या सारा.
करायचे नाही. ये वहिनी आरती करत.
उठा तुम्ही वाघाच्या अंगोल्या सारा. उठा तुम्ही सारा अंगोल्या सारा. गाला आंगोल्या सारुणी सकाळ.
नवरीवर.
कोकणात तिले तांदूळ मिठाई न्यावा देवांच्या सणाया पायानंतर परत
<laughs> मेकअप करा. किती क्यूट दिसतो देवांश. इकडे बघ, टिकली लावायच्या मला का टिकली लागते. काय इथे बघा मनाच्या करवल्या. ए हाय करा, हाय करा. हा करवलाय. आम्ही सगळे हल्दीसाठी आता रेडी झालेलो आहे. आता नवरीला हा प्रसादावर झोड घेतलेली आहे सध्या. आता नाचायला सगळे रेडी असणार आहेत. अंगात आलेला आहे. आता बघू किती वेळ हळद जागवतोय आपण. हाय का? हाय.
हाय.
सिमरन रेडी आहे ना नाचायला? सिमरन ती झोपेत आहे सध्या.
आता तिकडे गेल्यानंतर ती झोप उडणार आहे.
भले ती सकाळी 10ला उठते तरी ती झोपेत आहे.
हो ना, खरंच ब्लॉग मध्ये इज्जत सगळ्यांना वाटत असेल.
टाकू का नको?
हे मस्त दिसते ग साडीमध्ये. चला बाबा, चला बाबा, तृषालीने साडी लावली, आता तृषालीचं पण लवकरात लवकर जमू दे.
हा, लवकरात लवकर हिचा जमू दे.
लवकरात
ए चला गाईज, आता आपण हल्दीत चाललोय नवरीला घेऊन. चला नवरी, आता जरा लाज आणि थोडस खोटं खोटं रड.
चला.
ओके, चला ऍक्टिंग स्टार्ट.
नको चल, नको चल, नको चल, एवढं नको.
ताई, आता बघ इकडे.
तर गाईज, मला आता समजलं आपली दृष्टी सिंगर आहे, तर ती आता आपल्याला एक सॉन्ग बोलून दाखवणार आहे.
मी पण सिंगर.
नाही नाही भाई, तू लांब राहा, लांब राहा.
कोणतं बोलू?
जो तेरे ना हुए तो किसी के ना रहेंगे, दीवानी तू मेरी मैं तेरा पागल पिया. हजारों में किसी को तकदीर ऐसी मिली है एक रांझा और हीर जैसी, न जाने ये जमाना क्यों चाहे रे मिटाना, कलंक नहीं इश्क है काजल पिया, कलंक नहीं इश्क है काजल पिया.
झालं, वाजवा, क्लॅप करा. मस्त मस्त. तर गाईज, हिने खूप सारे सिंगिंग कॉम्पिटिशन मध्ये प्राइजेस पण जिंकलेली आहे. अगं बाई, धन्यवाद <laughs> धन्यवाद, आभार. ए, शॉल आणि श्रीफळ आणा. <laughs> हिने एक मस्त काम केलेला. <laughs> सांगू नको नको.
बघ, विजिबल नाहीये पण.
नाही, आता नाही. हे काय केलं?
ए, ये सिमरन ये.
नाव घ्यायचं तर उतरलं या.
विदाऊट माईक. नाही नाही माईक कशाला हवाय?
नाही नाही, माईक घे, चल ना.
नवरीची जवळ नको, आम्ही लांबून. चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, कल्पेश रावलचं नाव घेते सात जन्मासाठी.
पूर्ण लग्नात एकच होता, एकच होता. पूर्ण लग्नात एकच बोलली.
अय, तू पण उखाणा घ्यायचा असतं. उखाणा घ्यायचा असतं.
मला नाही येत दुकानावर.
घ्यायला लागतं.
मग तू घे.
घ्यायला लागतं. अरे नाही, सगळी करवणीने घ्यायचं असतं. हो, तू घे ना एक. एक घे ना नवरी, एक उखाणा घे.
80% done.
आहे. नाही, थांब ना, असं थोडी रील्स वाला. हा बोल, घे ना. माईक वर, माईक वर, माईक वर.
माईक जवळ घे.
माझा आहे, तिने पाठ करून ठेवलेले बस मध्ये.
कृष्ण आणि राधा.
ओके. अरे यार.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. रोहित रावांचं नाव घेते, पाटलांची होणारी सून.
अगं बाई, हा जुना झालेला आहे, रील्स वर पाठ केला हिने आहे. प्रत्येक ब्लॉग मध्ये हा एकच उखाणा असतो हिचा. हो. अगं बाई, सरप्राईज आहे का तो उखाणा? दे ना थोडीशी दे, एवढी नको.
घे ना मग, तोडून घे ना.
घे लवकर, लग्न होत लगे मोठा पीस घेईल. गाईज, ही पासोरी बांधली ना की नवरी अशी उठून दिसते ना आपली हल्दीची. नवरी एक्सायटेड आहे का नाचायला? चला चला,
चल चल पटापट.
आलेल्या सर्व मानवांचे म्हात्रे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
ऐक्या खावाला ये वाचा, ऐक्या खावाला ये वाचा.
गाईज, भर हळदीत पाऊस आलेला आहे. मे बी ने टोपात मॅगी खाल्ली आहे और काहीतरी मी ते नाही का, टोपात आपण जेवलो की लग्नात पाऊस येतो और पहिली भाकर काढली का लग्नात पाऊस येतो. मे बी प्रणालीने असंच काहीतरी केलेलं आहे. हा ना. चला, आता कुठेतरी थांबूया.
जनार्दन दादाचं योगदान, सुनील दादाचं योगदान, आमच्या प्राणाच्या सुनील दादाचं योगदान आमच्या.
मामा बसलाय पाटावर, लग्नाला यो मामा बसलाय काकणवाला.
हे मामाला सांगा या हळदीला.
मम्मीला सांगा या हळदीला,
मामाला सांगा या हळदीला, मम्मीला.
हळदीन नाचाची येल जायले बाहेर कारा गो, हळदीन नाचाची येल जायले बाहेर कारा गो.
बागेचा भोवती फुलांनी सायली बागेचा कोण माली, बागेचा कोण माली.
आईची आईची यादवीला परत,
आईची आईची यादीला परत.
वर्षाचे गवलन तू ये, 12 वर्षाचे गवलन तू ये.
12 वर्षाचे गवलन तू.
अग अग वंशी वंशी तुला हिस्सा देव संगीचे.
वंशी वंशी तुला हिस्सा देव संगीचे. बशाव मजा केली.
पाऊस तुझा नाही साधा तुझा नाही, जमिनीच्या बचाव मजा केली.
मोठा मोठा वकिला त्यांची कानशी, मोठा मोठा वकिला त्यांची कानशी.
अग अग वंशी वंशी तुला हिस्सा देव संगीचे. अग अग
वंशी वंशी तुला हिस्सा देव संगशी.
वंशी वंशी तुला हिस्सा देव. माझे गावदेवी आईचे नांदिवली गावाला, माझे गावदेवी आईचे नांदिवली गावाला.
माझे गावदेवी आईचे नांदिवली गावाला.
माझे गावदेवी आईचे नांदिवली गावाला, माझे गावदेवी आईचे नांदिवली गावाला.
गाईज, ही बघा, ही काय वाटतं तुला? हे बघा, काय वाटतं तुम्हाला? हा गाईज, नवरीला आता भूक लागली. नवरीला खेचून आता मी जेवायला चालवले 11:30ला. चला.
एक लिमिट. तुला काय? एजंट टाक, एजंट टाक. What you want? Want some lemon onion? What you want, huh?
सगळा टाक जो आहे तो.
Okay. Got you, bro. I got you.
तू आगरी भाषेत बोल, कन्नडी भाषेत नको बोलू.
It's not Canary, bro.
दादा, भाकरी टाक.
पप्पा, आम्ही इथं आहेत.
हो, मग ते माझा फोटो घे.
आ फोटो की का?
ये चला, डालमुंडी संपल. अरे, वाट्या कुठे आहेत?
वाट्या पण नाही आहेत. वाट्या होत्या, संपल्या.
पार्लरीचं घाल.
काही करवली बघा. <laughs> नल्या नल्या खाते. कशी खाते दाखव. बाळा, तू याच्यावर काय बोलशील?
नळी म्हणजे स्पेशली माझ्यासाठी असते, पण आज तिला भेटली.
अच्छा, हे दे, चल दे तिला.
झाले खाऊन, आता काय देते?
असून दे घे थोडासा.
मी बघ. घे घे.
तू जेवली? मला टाकून.
कधी
माझ्या समोर नाही गेली, मला विचारलं.
हे चल, एक सॉन्ग बोल, चल लवकर.
ए, आता कुठं पैसे द्या.
अरे, जेवू दे तिला.
ऑर्केस्ट्रा ठेवले तुझ्यासाठी, जा लवकर.
चालले आता.
एक गाणी बोल ना.
म्हणता तो हवा में बहेंगे का हाकलतील मला.
संतोष चौधरी नंतर हीच.
हीच हीच मस्त गाणी बोलते हा, खरंच.
सोनाली पाटील बोलायची.
गाईज, तर ना वॉलनटचा हा हलवा इथे आलेला आहे का. तुम्ही सिमरनदीच्या लग्नात बघितला असेल वॉलनटचा हलवा. तर वॉलनटचा हलवा, तर ही बोलते कसला हलवा, बदामचा हलवा. <laughs> तुम्ही कमेंट वर वाचले असतील, हीच ती पोरगी होती हीच. काय कुठला हलवा? बदामचा हलवा. त्याला अक्रोडचा हलवा बोलतात, अक्रोड. हा गाईज, तुम्ही कॉन्फिडन्स तिचा बघत होता ना? हा बघितला. आणि
सेमीवाली असेल.
नाही नाही, कॉन्फिडन्सनी बोलवती, कॉन्फिडन्सनी बोलवती बदामचा हलवा. हा कमेंट्स पण आलेल्या.
नाचा.
तू नाचून दाखव.
आई पण थकल्या, आई थकल्या वाटत.
तर गाईज, 12 वाजता हळद संपलेली आहे. चला भेटूया लग्नाच्या पुढच्या. थांबा ना, मी दाखवते ना, थांबा ना तुम्ही. 12 वाजलेले आहे, तर हळद संपलेली आहे आणि भेटू आता पुढच्या लग्नाच्या व्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय कर.